महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा एंगडे यांचा जन्मदिवस आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी मोठ्या हर्ष उल्हासात डॉक्टर बाबासाहेब स्मारक वसमत येथे साजरा केला. आंबेडकरी चळवळीतील खंबीर नेतृत्व तथा भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा एंगडे यांचा जन्मदिवस आंबेडकरी चळवळीतील नेते व विविध संघटनेतील नेत्यांनी विविध ठिकाणी साजरा केला. विजयकुमार दादा एंगडे जन्मदिनानिमित्त शुभेच्छांचा त्यांच्यावर वर्षाव होतोय.
आंबेडकरी चळवळीचे नेते तथा भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमारजी एंगडे साहेब यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बोलायचं झाल्यास आज सामाजिक क्षेत्रामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व, तरुण तडफदार स्वाभिमानी बाणा असलेलं व्यक्तिमत्व म्हणून जिल्ह्याला परिचित असलेले विजयकुमारजी एंगडे, त्यांच्या माध्यमातून पुरोगामी विचारांचं चळवळीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं एक सच्चा भीमसैनिक म्हणून मी त्यांना हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो आणि फुलेशाहू आंबेडकर विचारांच्या चळवळीचं मोठं कार्य त्यांच्या हातून हो अशा प्रकारची मंगलकामना व्यक्त करतो. मित्र हो, आज विविध पक्षात किंवा विविध संघटनेत गुत्तेदारीसाठी स्वतः काहीतरी नाव होण्यासाठी काम करणारे अनेक नेते, अनेक कार्यकर्ते आपण पाहतो. परंतु निळा झेंडा खांद्यावर घेऊन कुठलंही पद, कुठलीही गुत्तेदारी, कुठलीही अपेक्षा न ठेवता आंबेडकरी विचार आणि सामाजिक मूल्य जपण्यासाठी आणि समाजाच्या कामी येण्यासाठी पोटच्या मुलापेक्षाही जास्त ते या विचारधारेच्या चळवळीवर, त्यांच्या संघटनेवर प्रेम करून ते समाजाच्या उपयोगी पडण्याचं काम करतात. म्हणून पुन्हा एकदा विजयकुमारजी एंगडे यांना मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुख, आरोग्य आणि धनसंपन्न आयुष्य मिळो अशा प्रकारची हार्दिक मंगलकामना व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.